नमस्कार, मी sachin shinde. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं महाराष्ट्र लाईव्ह वन हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
मुंबई-पुणे महामार्गावरील सर्व्हिस रोडवर प्रवाशांना अडवून लुटण्यासाठी एकत्र आलेल्या चोरट्यांना बाणेर पोलिसांनी जेरबंद केलाय. सोहम वाघमारे, कैफ शेख, नाथा वाघमारे, ताहिर मुलतान, सुमित गायकवाड आणि तुकाराम उचके अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. याबाबत पोलीस अंमलदार दशरथ खुडे यांनी बाणेर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. हा प्रकार मुंबई-पुणे महामार्गाच्या सर्व्हिस रोडवर बालेवाडी येथील अमर टेकजवळ रविवारी पहाटे साडेतीनच्या सुमारास घडला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बाणेर पोलीस ठाण्याचे पथक मध्यरात्री पेट्रोलिंग करत होते. त्यावेळी त्यांना बालेवाडी येथील सर्व्हिस रोडवर काही जण अंधारात जमल्याचं दिसलं. प्रवाशांना लुटण्याचा बेत आखून ते एकत्र आले होते. पोलिसांनी त्यांना चारही बाजूनं घेरलं आणि पकडलं. त्यांच्याकडे तलवारी, कोयता, मिरची पूड, सुतळी बंडल आणि चिकटपट्टी असे घातक शस्त्र आणि साहित्य आढळून आलं. पोलिसांनी हे साहित्य जप्त केलंय. त्यांच्याकडे चौकशी केल्यावर सर्व्हिस रोडवर येणाऱ्या प्रवाशांना अडवून त्यांना लुटण्याचा बेत आखून दरोड्याच्या तयारीनं जमलं असल्याचं सांगितलं. सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल केकान पुढील तपास करतायत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर महाराष्ट्र लाईव्ह वन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.